नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या चरणी आपली कृतज्ञता व्यक्त करतो. हा दिवस केवळ एक सण नाही, तर एक अशी भावना आहे जी संपूर्ण भारतीय संस्कृतीच्या मुळाशी आहे. गुरु म्हणजे केवळ शिकवणारा शिक्षक नव्हे, गुरु म्हणजे आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा जीवनद्रष्टा. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. ह्या दिवशी भगवान वेदव्यासांचा जन्म झाला, ज्यांनी वेदांचे वर्गीकरण, महाभारताचे लेखन आणि श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान दिले. त्यामुळे आजचा दिवस प्रत्येक गुरूंच्या कार्याला वंदन करण्याचा, त्यांच्या उपकारांची आठवण ठेवण्याचा आणि आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. गुरु म्हणजे गु म्हणजे अंधकार, रु म्हणजे दूर करणारा. गुरु हा अज्ञानाचा अंधकार दूर करणारा दिवा आहे. गुरु म्हणजे वादळात अडकलेल्या होडीचा कर्णधार आहे. गुरु म्हणजे आपल्या डोळ्यांवरची झापड दूर करणारा योग्य मार्गदर्शक आहे. गुरु हे केवळ पुस्तकी ज्ञान देणारे नसतात, तर ते जीवन जगण्याची दिशा देतात. आपण कोणत्याही यशस्वी व्यक्तीकडे पाहिलं तर त्यांच्या आयुष्यात एक नक्की असतो, तो म्हणजे त्यांचा गुरु. गुरु हे आयुष्यातील ते महान व्यक्तिमत्व आहे जे आपल्याला योग्य वेळेस योग्य सल्ला देतात, जे आपल्याला फसवणाऱ्या दुनियेत खरं आणि खोटं ओळखायला शिकवतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यात समर्थ रामदास स्वामी होते. स्वामी विवेकानंद यांच्या आयुष्यात रामकृष्ण परमहंस होते. अर्जुनचा कृष्ण होता. या सर्व यशस्वी व्यक्तींच्या जीवनात केंद्रबिंदू गुरूंच्या शिक्षणावर आणि मार्गदर्शनावर आधारित होता. असे अनेक विद्यार्थी आहेत, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, जे त्यांच्या गुरूंच्या आशीर्वादामुळे उंचीवर पोहोचले. गुरूंचे शिक्षण हा पैसा नव्हे, ते एक अमूल्य मार्गदर्शन असतं, जे शतकानुशतकं आपल्या मनात राहतं. आपल्या गुरूंसमोर नम्रता ठेवा, त्यांच्या शिकवणीचं अनुसरण करा, त्यांचे शब्द हे मंत्र मानून त्यावर श्रद्धा ठेवा, त्यांच्याशी प्रामाणिक राहा, त्यांच्या शिकवणीला कृतीत उतरवा. आज आधुनिक काळात गुरूंची गरज आहे. आज सोशल मीडियाच्या, इंटरनेटच्या, व्हायरल ज्ञानाच्या काळातही खरं ज्ञान देणारा गुरु हवाच. कारण माहिती मिळते इंटरनेटवर, पण बुद्धिमत्ता मिळते ती गुरूंकडूनच. तुम्ही कितीही स्मार्टफोन वापरा, पण योग्य निर्णयाची दिशा देणारा गुरुच असतो. मित्रांनो, गुरु हे फक्त शिक्षण देत नाही, ते तुमचं आयुष्य घडवतात. त्यामुळे गुरूंचं बोलणं डोळे, कान, मन आणि आत्माने ऐका. तुमच्या शंकांना लाजू नका. चुका केल्यावर कबूल करा, कारण गुरु कधीही फटकारत नाही, ते उभारतात. गुरूंच्या आशीर्वादात अपार शक्ती आहे, ती तुमचं नशीबही बदलू शकते.
गुरु आणि शिष्याचा एक भावनिक प्रसंग ऐकूया. एका गुरुने आपल्या शिष्याला विचारलं, तुला यश हवंय का? शिष्य म्हणाला, हो गुरुदेव. गुरूंनी त्याला नदीत नेलं आणि पाण्यात बुडवून धरलं. शिष्य छटपटला. गुरूंनी त्याला सोडलं आणि विचारलं, तुला सर्वात जास्त काय हवं होतं त्या क्षणी? शिष्य म्हणाला, श्वास. गुरु म्हणाले, जेव्हा तुला यशाची भूक या श्वासाइतकी तीव्र होईल तेव्हा तुला ते नक्की मिळेल. अशी तीव्रता गुरु शिकवतो. आयुष्याचा खरा अर्थ गुरु शिकवतो. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करा. या दिवशी आपल्या आयुष्यात ज्यांनी आपल्याला शिकवलं, समजावलं, उभं राहायला शिकवलं, अशा सर्व गुरूंना, शिक्षकांना, आई वडिलांना, मार्गदर्शकांना धन्यवाद द्या. गुरु फक्त शाळेतील शिक्षक नसतात. तुमचं चुकलं ते सांगणारा मित्र, संकटात तुमचा हात पकडणारे आई वडील, कठीण प्रसंगी दिलासा देणारे ग्रंथ, कधी कधी तर अनुभवच गुरु बनतो. गुरु म्हणजे विचारांचा निर्माता. गुरु म्हणजे आशेचा किरण. गुरु म्हणजे आत्म्याचा प्रकाश. गुरु म्हणजे अंधारातील दीपस्तंभ. गुरु म्हणजे आत्मविश्वासाचा पाया. म्हणून पाळावयाचे दहा गुरुवचन. कधीच खोटं बोलू नका. दररोज थोडं वाचन करा. प्रत्येक गोष्टीत शिकणं शोधा. स्वतःवर विश्वास ठेवा. चुका स्वीकारा, सुधारणा करा. गुरूंचा अपमान कधीही करू नका. गुरूंचा सल्ला पाळा. सतत चांगल्या सवयी लावा. स्वप्न पहा आणि त्यासाठी झटत राहा. सदैव नम्र आणि शिस्तबद्ध राहा. गुरुपौर्णिमा हा दिवस केवळ उत्सव नव्हे, हा दिवस आपल्या आयुष्याची दिशा ठरवणाऱ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होण्याचा दिवस आहे. गुरु म्हणजे पुस्तकातलं नाही, तो अनुभवात असतो. गुरु म्हणजे केवळ शिकवणं नाही, तो प्रेरणा असतो. गुरु म्हणजे केवळ शब्द नाही, तो आचरण असतो. गुरुशिवाय शिक्षण अपूर्ण आहे. गुरुशिवाय यश अपूर्ण आहे आणि गुरुशिवाय जीवन अधुरं आहे. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी सर्व गुरूंना माझा साष्टांग नमस्कार. आपल्या सर्वांच्या आयुष्यात सदैव एक असा गुरु असो जो आपल्याला योग्य मार्ग दाखवेल, अंधारात प्रकाश देईल आणि यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.